मी आता इथे खेड रेल्वे स्टेशनला उतरते. नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. आज मी खेडच्या एक्सक्लुझिव्ह लॉन्चला आले. खेड रेल्वे स्टेशनच्या इथे कोकण रेल्वेने EXECUTIVE LOUNGE हा रूम तयार केलेला आहे. सादर सेवा आहे अशी. याची अशी लिस्ट आहे. एक एका तासासाठी पन्नास रुपये आहे. सेवा उपलब्ध आहे. याचा त्याचा हा चार्ट आहे. एका तासासाठी पन्नास रुपये आणि सोफा असेल तर शंभर रुपये. अशी इकडं सेवा आहे चोवीस तासात. ह्या रूममध्ये मी प्रवेश करते. हा असा इथे सुरुवातीला हे असं आहे. बरं, ह्या रूमची काय सुविधा आहे मला सांगू शकता?
इथे आपण प्रवाशांसाठी केलं आहे.
हां.
एकोणसाठ रुपये एका तासाला.
एका तासाला.
हो, कोणीही येऊन बसू शकतं.
हां. हां.
असं काय नाही की रिझर्व जे तिकीट असतात त्यांच्याचसाठी आहे असं नाही.
हां.
कोणी येऊन बसू शकतं एक तासाला एकोणसाठ रुपये देऊन.
एकोणसाठ रुपये.
होय.
आणि इथे कॉफी पण मिळते का?
हा, इथे कॉफीची आणि चहाची सुविधा आहे.
हां.
हां.
चहा आणि कॉफी कशी आहे? काय किंमत आहे कॉफी चहाची?
हा, चाळीस रुपये चहा आणि पन्नास रुपये कॉफी.
असं आहे.
हो.
आणि पूर्ण रूम ए सीचा आहे ना?
हो, पूर्ण ए सी प्लस वायफाय तुम्हाला मिळेल.
हां.
स्वच्छ वॉशरूम यूज करायला मिळेल.
हां. आणि ह्या अशा किती आहेत खुर्च्या एकूण, ह्या सोफा सेट वगैरे सगळे?
हां, हे एकूण एक पंधरा आहेत.
पंधरा आहेत.
हो.
म्हणजे एका टायमाला पंधरा जण येऊन बसू शकतात इथे.
हां, एका टायमाला ॲट अ टाईम पंधरा येऊन बसू शकतो.
आणि इथे टी व्ही ठेवला आहे तो कशासाठी आहे?
नाही, हा जो टी व्ही आहे ना, तो आपल्या याचं जी ट्रेन आहे ना, त्याचा अपडेट देतो.
हां. ती कधी येणार? अपडेट दिलं जातं.
हो, पूर्ण किती वाजता येईल आणि ट्रेनचा नंबर वगैरे ते सगळं दाखवतो.
म्हणजे किती वाजता येते, आली येईल असं. हां, ओके. म्हणजे मा बसलेला माणूस जर आपली ट्रेन आली की त्या वेळेत बाहेर पडू शकतो यासाठी.
हा, त्या वेळेला बाहेर पडू शकतो तो तिथे.
हां.
हां, यासाठी
आणि ही पुस्तकं ठेवलेत का?
हां, इथे बसल्या ठिकाणी आपण न्यूजपेपर पण रीड करू शकतो. परत मॅगझिन आहे, ते वाचू शकतो.
हां.
हो, करमणूक म्हणून.
वाचण्यासाठी लोकांना करमणूक म्हणून. EXECUTIVE रूम कुठे कुठे आहेत?
एक्झिक्युटिव्हमध्ये आता रत्नागिरी, परत चिपळूण, इथे खेडला आहे, तिकडे थिवीम, मडगाव अशा ठिकाणी आहेत.
हां. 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 माणगावला पण आहे का?
माणगावला पण आहे.
ओके. आणि इथं शौचालय पण आहे ना, लोकांना वाटलंच तर शौचालयाची पण सोय आहे.
होय होय. आहे आहे.
ओके. बेतात हा असा रूम आहे. तर तुम्हाला कोकण रेल्वेने चांगली सुविधा करून दिलेली आहे. गरम झालं उन्हातून किंवा कंटाळा आला बाहेर बसून तर थंड ए सीची हवा आहे, पंखा आहे, टी व्हीची सोय आहे, चार्जिंग चार्जर करण्यासाठी आहे. बसण्यासाठी एकदम सुंदर अशा खुर्च्या आहेत आरामशीर बसायला. तर तुम्ही इथं रेल्वे स्टेशनला आल्यावर तर इथे येऊन बसू शकता. एक तासासाठी आहे आणि चोवीस तास ही सेवा उपलब्ध असते.
होय.
ची पण सुविधा करणार आता.
हो, नाश्ता पण मिळणार आपल्या इथे.
हं. नवीनच सुरुवात झाली म्हणून चहा कॉफीची सुविधा.
चहा कॉफी आत्ता आम्ही देतोय, प्लस आम्ही कॅफे पण चालू करतोय काही थोड्या दिवसांनी.
हं. ओके, थोड्या दिवसात.
हो.
बघितलात, कोकणात ही अशी सुविधा आहे मस्तपैकी.
हॅलो.
अं, कशाची तुम्हाला अडचण होणार नाही अशी सुविधा केलेली आहे.
हां,
आणि ते आता नाश्त्याची पण सुविधा करणार आहेत.
ब्लूटूथ काय झाले?
कॅफे तयार क सुरुवात करतायत.